केसमुळं तुम्ही अपात्र करणार आहात भविष्यात किंवा नाही करणार, जे काही करणार असाल ते, त्याला पुरेशी संधी तर मिळाली पाहिजे. ज्या 4 लाख लोकांच्या मतदारसंघातल्या जनतेचं तो प्रतिनिधित्व करतोय, त्या 4 लाख लोकांचा विषय आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने लवकरात लवकर लावावा असं म्हटलेलं आहे. कालावधी दिलेला नाही. 2 महिन्यात लावा, 4 महिन्यात लावा, 6 महिन्यात लावा, वर्षभरात लावा, असं कालावधी स्पेसिफिक कुठेही त्या ऑर्डरमध्ये नाही. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं सुद्धा कदाचित असं असू शकतं, आमचं मत असं आहे की न्यायालयाचं म्हणणं असं असू शकतं की त्या आमदारांना सुद्धा पुरेशी संधी मिळाली पाहिजे, कोणावरही अन्याय होऊ नये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं अपात्रतेची कारवाई म्हणून जी मागणी केली होती त्याची सुनावणी जी आहे ती लवकरच सुरू होणार आहे. सुनावणीसाठी आपली बाजू जी आहे ती या आमदारांनी या ठिकाणी मांडली आहे. आपल्यासोबत shambhuraj desai आहेत, आपण त्यांना विचारूया. तुमचं म्हणणं जे आहे ते अध्यक्षांना सांगितलंय का?
नाही बघा, पहिल्यांदा आम्हाला विधिमंडळ सचिवालयाकडनं माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय यांच्याकडनं नोटीस आली आणि त्याच वेळी आपण सुद्धा बघितलं, त्यावेळी विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. सर्वच आमदार आणि मंत्री सुद्धा हे विधिमंडळ कामकाजामध्ये व्यस्त होते. त्यामुळे आम्ही विनंती केली होती माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांना की या नोटीसला उत्तर देण्यासाठी आम्हाला 4 आठवड्यांची मुदत द्या. पण माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांनी आम्हाला 2 आठवड्याची मुदत दिली. आता ती मुदत संपण्यापूर्वी आमचा लेखी म्हणणं मान्य अध्यक्षांसमोर आम्ही या ठिकाणी लेखी आमचं म्हणणं सादर करू. आता माध्यमांच्यातनंच कळतंय की समक्ष युक्तिवाद किंवा समक्ष सुनावणीसाठी मान्य अध्यक्ष महोदय आम्हाला बोलवणार आहेत. जेव्हा अशा पद्धतीचं नोटीस आम्हाला येईल तेव्हा आम्ही समोर त्यांच्या हजर होऊ. आमचं जे लेखी म्हणणं दिलंय ते देऊ. आम्हाला जे समक्ष त्यांच्यासमोर सुनावणीच्या वेळी आमच्या बाजू मांडायच्या त्या मांडू. आणि आम्हाला जर असं वाटत असेल की बाबा आम्हाला आमच्या वकिलामार्फत तिथं युक्तिवाद करायचा आहे, कारण त्याला न्यायाचा आधार घ्यावा लागेल, नियमांचा आधार घ्यावा लागेल, घटनेचा आधार घ्यावा लागेल, विधिमंडळाचं जे नियम पुस्तक आहे त्याचा आधार घ्यावा लागेल.
बरोबर.
ह्या सगळ्या बाबी कायद्याच्या दृष्टीनं त्या फॉर्मॅटमध्ये किंवा त्या पद्धतीनं ह्या जर वकिलांच्या मार्फत युक्तिवाद करून आम्हाला मांडाव्या लागल्या तर त्याची सुद्धा विनंती.
असं एक समजतंय की ही जी सुनावणी आहे ह्या सगळी जर तपासणी झाली तर एका दिवसाला एक आमदार अशा पद्धतीची ही सुनावणी साधारण त्याला 3 ते 4 आठवड्यांचा कालावधी जो आहे तो या ठिकाणी जाऊ शकतो. म्हणजेच जवळपास डिसेंबरपर्यंत ही सगळी सुनावणी पूर्ण होईल.
आता मला एक या निमित्तानं सांगायचं आहे, बघा, 3.5-4 लोकांच्यातनं आमदार निवडून आलेले आहेत. 4 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारा आमदार, त्याला जेव्हा एखाद्या नोटीसमुळं किंवा एखाद्या केसमुळं तुम्ही अपात्र करणार आहात भविष्यात किंवा नाही करणार, जे काही करणार असाल ते, त्याला पुरेशी संधी तर मिळाली पाहिजे. कारण शेवटी प्रश्न त्या एका व्यक्तीचा नाही, ज्या 4 लाख लोकांच्या मतदारसंघातल्या जनतेचं तो प्रतिनिधित्व करतोय, त्या 4 लाख लोकांचा विषय आहे. आणि त्यामुळं न्याय हा निश्चितपणानं देत असताना किंवा न्यायालयामध्ये आपण ज्यावेळी आपली बाजू मांडतो तेव्हा त्याला भक्कम अशा पद्धतीची संधी मिळाली पाहिजे, पुरेशी संधी मिळाली पाहिजे. एखादी बाजू अनावधानानं मांडायची राहिली असं होऊ नये आणि म्हणून पुरेशी संधी मिळावी या दृष्टीनं थोडासा वेळ जरी लागला तरी परफेक्ट न्याय आणि नियमाला, कायद्याला, घटनेला, विधिमंडळाच्या पुस्तकात, हिरव्या पुस्तकातल्या नियमाला धरून सगळी प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर निश्चितच थोडासा कालावधी हा दिला पाहिजे.
एक या ठिकाणी टीका अशी होती की सर्वोच्च न्यायालय म्हणते की लवकरात लवकर निकाल लागावा, कुठेतरी अध्यक्षांनी संधी दिली असं म्हणते.
नाही नाही, माननीय सर्वोच्च न्यायालयाने लवकरात लवकर लावावा असं म्हटलेलं आहे, कालावधी दिलेला नाही. 2 महिन्यात लावा, 4 महिन्यात लावा, 6 महिन्यात लावा, वर्षभरात लावा, असं कालावधी स्पेसिफिक कुठेही त्या ऑर्डरमध्ये नाही. त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं सुद्धा कदाचित असं असू शकतं, आमचं मत असं आहे की न्यायालयाचं म्हणणं असं असू शकतं की त्या आमदारांना सुद्धा पुरेशी संधी मिळाली पाहिजे, कोणावरही अन्याय होऊ नये. एखादी बाजू मांडायची राहिली, एखादा नियम दाखवायचा राहिला, एखादी बाब माननीय विधानसभा अध्यक्षांच्या समोर पॉइंट आउट करायची राहिली, असं होऊ नये म्हणून पुरेशी संधी मिळाली पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत.
नक्कीच आम्हाला पुरेशी संधी जी आहे ती मिळाली पाहिजे. नक्कीच न्याय जो असेल तो आम्ही मान्य करू, पण संधी जवळपास 3.5-4 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो आणि त्या प्रतिनिधित्व खऱ्या अर्थानं जर उमटवायचं असेल किंवा त्याची बाजू मांडायची असेल तर अनेक गोष्टी ज्या आहेत त्याची पूर्तता आम्हाला करावी लागेल. त्यासाठी वेळ जो आहे तो योग्य प्रकारे दिल्याचं Shambhuraj Desai यांनी म्हटलं आहे.